आज आपण बनवणार आहोत ओल्या चवळीच्या शेंगा म्हणजेच वालीची सुकी भाजी. खूप छान आणि चविष्ट ही भाजी लागते. लहान मुलांना चपाती किंवा भाकरीबरोबर खूप आवडते, तर नक्की करून पहा वालीची सुकी भाजी. चला तर मग भाजी कशी करायची ते पाहूया. नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वालीची भाजी. वाल म्हणजे चवळीच्या ओल्या शेंगा. भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. इथे आपण वाल कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक बटाटा आपण घेतलेला आहे कापून. ओल्या नारळाचा किस, फोडणीसाठी आपण कांदा, मिरची आणि टोमॅटो घेतलेला आहे. हळद, मीठ. इथे मी 3 ते 4 सुके काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. चला तर मग आपण आता भाजी कशी करायची ते पाहूया. इथे आपण गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये मिरची घालून घेऊया. मिरची तेलावर छान तडतडली की आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत कांदा. कांदा मऊ होईपर्यंत आपण तो छान तेलावर परतून घेणार आहोत. आपण इथे मिरचीचे तुकडे थोडे मोठेच ठेवायचे आहेत, जेणेकरून आपली वाल आणि मिरची ही ग्रीन कलर असल्यामुळे सारखी दिसते. लहान मुलांना खाताना ती तोंडात आली तर तिखट लागू शकते, त्यासाठी आपण ती थोडे तुकडे असतात मिरचीचे ते थोडे मोठेच ठेवायचे. आपण कांदा छान तेलावर मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. आपला कांदा तेलावर थोडा नरम झालेला आहे, त्यामध्ये आता आपण घालून घेऊया टोमॅटो आणि टोमॅटो देखील नरम होईपर्यंत आपण थोडा परतून घेऊया. आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया थोडीशी हळद, काजूगर आणि वाल, त्याचबरोबर बारीक करून घेतलेला बटाटा. आपण तेलावर सर्व भाजी परतून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत पाणी.
आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपण ती आता व्यवस्थित शिजवून घेऊया. पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर भाजी चिकचिकीत होते. आता आपण त्यावर झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेऊया. 5 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. पाणी आपलं आटायला सुरुवात झालेली आहे आणि बटाटा देखील शिजू लागला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया चवीपुरतं मीठ आणि खोबरं. आणि पुन्हा एकदा गॅसचा फ्लेम कमी करून मंद आचेवर आपण भाजी छान शिजवून घेऊया. आपल्या भाजीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि तयार आहे आपली वालीची सुकी भाजी. आता आपण यामध्ये घालून घेऊया कोथिंबीर. पुन्हा एकदा भाजी परतून घेऊया आणि तयार झाली आहे आपली वालीची सुकी भाजी.
तयार आहे आपली वालीची भाजी. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.